की हे तुमचं काम आहे. आम्ही ह्या लहान मुलांना पाहायचं सर की हे मोबाईलमध्ये काही होईना आमच्या. हा मोबाईल छोटासा आमचा जवळजवळ, ह्याच्यावर काय तुम्ही हा मोबाईल दिलाय, ह्याच्यावर काही होईना, सबमिट पण होईना, ब्राउझरमध्ये जाऊन छोटी साईज फोटोचा पाहिजे ते फोटो पण येईना. मग नेमकं आम्ही करायचं काय? तुम्ही जे आम्हाला हे 2 महिने आमचं आंदोलन होतं, संप केला होता आम्ही, तेव्हा आम्हाला 1 रुपयासुद्धा वाढवला नाही आणि अचानक तुमची ladki bahin yojana कुठून आली? त्याला 1,500 रुपये तुम्ही महिन्याला देणार. पण आता काय झालंय, 1 रुपयाचा फॉर्म हे 10 रुपये घेतात आणि आज तर हे फॉर्म आमच्या ग्रामपंचायतमधला जो ह्यो आहे ऑपरेटर तो सुद्धा द्यायला तयार नाही, कारण फॉर्म नाही तो ते म्हणतात आम्हाला आता हे फॉर्मसुद्धा उपलब्ध नाही आहे, हे फॉर्मसुद्धा उपलब्ध नाही आहे.
का, काय झालं,
मग आता आम्ही अंगणवाडी सेविकांनी नेमकं करायचं काय?
काय झालं तुम्हाला?
मी 2 दिवस ह्या टेन्शननी माझा BP low झाला होता, BP 80वर होता माझा. 2 दिवस मी ॲडमिट होते, कारण हे काम सबमिट होईना मोबाईलमधून. मग आता करायचं काय?
मी 3 दिवस झालं ॲप घेते, सारखं मला अपडेट अपडेट सांगत होतं. ते आज झालंय अपडेट. त्यानंतर आज एक तास झालं बसले, पण एक तासात एरर येतंय सारखं. अजून सबमिट एक पण झाला नाही. सक्सेसफुली अजून एक पण नाही आलं.
ॲपमध्ये एरर येतात बरोबर, पण मग ऑफलाईन भरायचं ते असं म्हणतात की ऑफलाईनला तर इथे फॉर्म्सच अवेलेबल नाही आहेत. मग तुम्ही आणखी कुठे जाऊन आला का? तुम्ही गेला होता का कुठे फॉर्म घ्यायला?
इथेच गेले होते पण नाही आहे आणि सासवडला पण गेले ते नाही मिळाले.
फॉर्म मिळाला नाही तुम्हाला?
नाही मिळाला फॉर्म.
पण इथे म्हणजे बाजूला ग्रामपंचायत कार्यालय, मग त्यांनी काय सांगितलं?
ते बोलले की इथं रहिवाशी दाखला काढावा लागेल, त्याच्यासाठी 200 रुपये लागतील आणि जन्माचा दाखला लागेल म्हणून.
ओके, रहिवासी दाखला तुमचं, पण तुमचं गाव तर हेच आहे ना?
हो, हेच आहे, पण पैसे घेते ते ना इथं, पण दाखला दाखला नाही आहे त्यामुळं.
दाखला नाही त्यामुळे तुमच्याकडे इथे 200 रुपये मागितले.
घेतले ते.
ओके.
हो.
विधानसभा निवडणुका लवकरच पार पडणार आहेत आणि त्याच्या आधीच महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या घोषणेअंतर्गत महाराष्ट्रातल्या 21 पासून ते 65 वर्षापर्यंतच्या प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. आधी योजना जाहीर केली, त्यानंतर योजनेवरती काही प्रमाणात टीका झाली, मग त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ॲड ऑन करण्यात आल्या, जसं की 60 वयोमर्यादा होती ती आता 65 करण्यात आली, किंवा उत्पन्नाचे दाखले असतील, मग त्यामध्ये रेशनिंग कार्डचे इश्यूज असतील, हे सगळे करण्यात आले. पण ग्राउंड लेवलवरती मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीची परिस्थिती नक्की काय हे जाणून घेण्यासाठी मी आता हा ग्राउंड रिपोर्ट करतोय आणि त्यासाठीच मी आता एका पुण्याच्या जवळच्या म्हणजे पुरंदर तालुक्यातल्या एक बोपखेल नावाचं गाव आहे, या ज्या फ्रेममध्ये मी आत्ता उभा आहे ना त्या फ्रेममध्ये तुम्हाला मागच्या साईडला ही ग्रामपंचायत कार्यालय बोपगाव असं दिसत असेल. पुरंदरमधल्या बोपगावात मी उभा आहे. पुढच्या ग्रामपंचायतीच्या खिडक्यांमध्ये काही ठिकाणी महिला उभ्या आहेत जिथे तो फॉर्म मिळतो आणि तो फॉर्म तिथून घ्यायचा, भरायचा आणि त्यानंतर इकडे ज्या ओट्यावरती मी उभा आहे ती ही इथली अंगणवाडी आहे, या अंगणवाडीमध्ये हा फॉर्म सबमिट करायचा असंही साधारण आहे. म्हणजे जवळपासच्या तुम्ही अंगणवाड्यांमध्ये सबमिट करू शकता किंवा ई सेवा केंद्र, जी ई सेवा केंद्र कंत्राटी बेसिसवरती देण्यात आली तर त्या ई सेवा केंद्रांमध्ये फॉर्म अवेलेबल होत आहेत. पण ज्यावेळी मी ई सेवा केंद्रांमध्ये गेलो तर ई सेवा केंद्रांमध्ये एक साधी झेरॉक्स असलेला फॉर्म मिळतो. म्हणजे साधारण गव्हर्नमेंट फॉर्म हा काय असतो, तर गव्हर्नमेंट फॉर्म म्हणजे एक चांगल्या GSMचा पेपर असतो, ज्या पेपरवरती एक स्पेसिफिक त्याची रक्कम लिहिलेली असते, 5 रुपये, 2 रुपये किंवा what ever त्याची स्पेसिफिक अमाऊंट लिहिलेली असते. तर तसं काही नाही आहे, एक साधा झेरॉक्स काढलेला पेपर आहे, जो पेपर 10 रुपयाला विकला जातोय किंवा काही ठिकाणी मला महिला म्हणाल्या की आम्हाला तर 50 रुपयाला दिला हा पेपर. तर 1-2 रुपयाची झेरॉक्सची कॉपी 10 रुपयाला विकली जाते तिथे. पण सरकारी कार्यालयांमध्ये साधारण काय परिस्थिती हे आपण आता जाणून घ्यायचा प्रयत्न करू. ज्या अंगणवाडीमध्ये हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे त्या अंगणवाडीमध्ये आत्ता काय सुरू आहे, एक रॅन्डम चेकअपसाठी मी आलो होतो, वेगवेगळ्या अंगणवाड्यांमध्ये फिरलो. सध्या बोपगावच्या एका अंगणवाडीमध्ये आलो, तिथे मुलं शिकतात या अंगणवाडीमध्ये. आणि अंगणवाडीमध्ये म्हणजे साधारण 1,500 साधारण इथली संख्या असावी या गावची. अंगणवाडी सेविका आत्ता इथे आहेत, त्यांच्या सहकारी सुद्धा इथे आत्ता सगळ्या आहेत. तुम्ही बसा, आपण बोलू नक्की इथे काय सध्या सगळं सुरू आहे ते पण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. महाराष्ट्र सरकारने योजना लागू केली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर साधारण आता इथे काय परिस्थिती आहे? कारण असं सांगितलं की अंगणवाडीमध्ये फॉर्म सगळे भरून घ्यायचे, तुम्हाला ते ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायला वगैरे सांगितले, तर आता काय रिस्पॉन्स कसा आहे आणि नक्की म्हणजे प्रॉब्लेम्स येत आहेत की नक्की काय सुरू आहे इथे?
नमस्ते, मी बागवान मॅडम. आम्हाला जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायला सांगितल्यात, तर ते काय होतं आहे, आमच्याकडं खूप रीग लागली महिलांची. मी 2 दिवस ॲडमिट होते ह्या टेन्शननी की आमच्याकडं लॅपटॉप नाही, कॅम्प्युटर नाही, मोबाईलवर हे काही होईना, म्हणून मला इतकं टेन्शन आलं. 2 दिवस झाले मी ॲडमिट होते. आज मी कामावर रुजू झाले. तर सकाळपासून इतक्या महिला येत आहेत, ग्रामपंचायतची लोकं सगळी काय ते ऑपरेटर, ग्रामसेविका सगळं आमच्याकडं पाठवत आहेत की हे तुमचं काम आहे. आम्ही ह्या लहान मुलांना पाहायचं सर की हे मोबाईलमध्ये काही होईना आमच्या. हा मोबाईल छोटासा आमचा जवळजवळ, ह्याच्यावर काय तुम्ही हा मोबाईल दिला आहे, ह्याच्यावर काही होईना, सबमिट पण होईना, ब्राउझरमध्ये जाऊन छोटी साईज फोटोचा पाहिजे ते फोटो पण येईना. मग नेमकं आम्ही करायचं काय? तुम्ही जे आम्हाला हे 2 महिने आमचं आंदोलन होतं, संप केला होता आम्ही, तेव्हा आम्हाला 1 रुपयासुद्धा वाढवला नाही आणि अचानक तुमची लाडकी बहीण योजना कुठून आली? त्याला 1,500 रुपये तुम्ही महिन्याला देणार. अंगणवाडी सेविका एवढं काम करतात तळागाळापासून 0 ते 6 वर्षापर्यंत मुलांचं आहे, गरोदर माता आहे, किशोरी आहे, स्तनदा आहे, ह्यांचं. आणि जवळजवळ आम्हाला इतकी कामं असतात, परत बाहेरच्या परिसराची कामं असतात, मीटिंग आली, हे आलं, ते आलं, हे ट्रेनिंग आलं, जवळजवळ एवढी कामं लोड आहे आम्हाला. जून महिन्यामध्ये तर इतकं पळवलं आहे आम्हाला. आणि आता ही लाडकी बहीण योजनेचं 1 तारखेपासून फॅड आलं आहे, तर त्याचं एवढं टेन्शन आलंय का, तर आमच्याकडं फॉर्म जमा करून आम्ही घेऊ, पण मोबाईलमध्ये आमचं काही हे सबमिट होईना. लॅपटॉप नाही, कॅम्प्युटर नाही. हे फॉर्म आहे बघा, हे फॉर्म जमा करायचं चाललेलं आहे. हे
मग आता हे ऑफलाईन फॉर्म तुमच्याकडे अवेलेबल आहेत का कसं नक्की?
नाही, हे ऑफलाईन फॉर्म आमच्याकडं अवेलेबल नाही आहे. हे कॅम्प्युटरमध्ये ग्रामपंचायतमध्ये किंवा एखाद्या ह्याच्यात
सेवा केंद्र.
सेवा केंद्रामध्ये देतात. पण आता काय झालंय, 1 रुपयाचा फॉर्म हे 10 रुपये घेतात. आणि आज तर हे फॉर्म आमच्या ग्रामपंचायतमधला जो ह्यो आहे ऑपरेटर, तो सुद्धा द्यायला तयार नाही.
हा,
कारण फॉर्म नाही, तो ते म्हणतात आम्हाला आता हे फॉर्मसुद्धा उपलब्ध नाही आहे, हे फॉर्मसुद्धा उपलब्ध नाही आहे.
का काय झालं?
मग आम्ही अंगणवाडी सेविकेंनी नेमकं करायचं काय? आणि महिलांनी तर आम्हाला एवढा जोर सकाळपासून माझ्या अंगणवाडीत रीग लागली, सकाळी 9:30ला मी आलेले आणि माझं वय आता 62 आहे. तर आम्हाला हे ऑनलाईन कामच जमणार आहेत का सर, तुम्ही सांगा.
हा,
हां हां ह्या
हे एक मिनिट, ह्या गोळ्या इथे एक मिनिट, ह्या तुमच्याच आहेत का?
हो, माझ्या गोळ्या आहेत. 2 दिवस मी 2 दिवस ह्या टेन्शननी माझा BP low झाला होता, BP 80वर होता माझा.
काय झालं तुम्हाला? हा
2 दिवस मी ॲडमिट होते, कारण हे काम सबमिट होईना मोबाईलमधून. मग आता करायचं काय?
हा, बरं, एक मला महत्वाचं म्हणजे आता हे फॉर्म तुम्ही इथे मला दिसतंय त्यांच्या टेबलवरती भरून घेतलेले यांनी. तुमचं असं म्हणणं आहे की फॉर्म, हे बघा, एक गव्हर्नमेंटने सांगितलंय की एकतर ऑनलाईन तुम्हाला भरून घ्यायचं आहे किंवा ते ऑनलाईन जर अवेलेबल नसेल किंवा समजा सर्व्हर डाऊन, ही तर साधारण सगळीकडची मला दिसते की ही बोंबच आहे, तर ते ऑफलाईन भरायचं आहे.
हो,
पण ऑफलाईनसाठी तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल का नाही आहेत? मग नक्की होतंय काय?
काय माहिती झेरॉक्सवाले काय फॉर्म देईनात, नाही म्हणतात आमच्याकडं ते फॉर्म.
हां.
आता मी सासवडमधून वरून एक प्रिंट मागवली आणि ते झेरॉक्स काढून घेणार आहे, तर मोबाईलमधून प्रिंट काढून घ्यायला सुद्धा एका फॉर्मचे 10 रुपये किंमत घेत आहेत.
बघा, मी एक मला आपल्या सगळ्या म्हणजे मुंबई तकच्या यांना सांगायचं आहे, मी ना आता ह्या बोपदेव गावात आहे, ह्याच्या आधी इकडचं पठारवाडी असेल किंवा आणखी 4-5 गावं फिरलो आणि त्यानंतर आता मी जस्ट इथे एक रँडम बोपगाव इथे येण्याच्या आधी एक जस्ट रँडम चेक सगळीकडे करत होतो. तर इथल्या आजूबाजूला जी ई सेवा केंद्र आहेत ना, ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, म्हणजे राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणची ई सेवा केंद्र कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, ती इथल्या स्थानिक राजकीय नेते जे असतात ना त्यांच्या जवळपासच्या माणसांची साधारण ई सेवा केंद्र असतात. त्या ई सेवा केंद्रावरती गेल्यानंतर तुम्हाला एक कळेल की तिथे जे फॉर्म घ्यायला उभे आहेत ना, तिथे एक साधी झेरॉक्स मिळते. आता तुम्ही हा जर कागद पाहिला ना, तर हा फॉर्म आहे. साधारण सरकारी कोणताही फॉर्म असतो ना, तर त्या सरकारी फॉर्मला एक स्पेसिफिक GSMचा कागद वापरलेला असतो, त्याच्यावरती एक काहीतरी किंमत लिहिलेली असते. तर याच्यावरती असं कोणतीही गोष्ट नसते. ही एक साध्या पेपरची A4 साईजची एक झेरॉक्स असते. ही झेरॉक्स आपण कुठेही गेलो तरी 1 रुपये किंवा 2 रुपये असते. आता ही झेरॉक्स अशा सगळ्या ठिकाणी तुम्ही गेला ना तर तुम्हाला 10 रुपयाला एक फॉर्म, हा एक फॉर्म आहे सरकारचा आणि म्हणून तुम्हाला 10 रुपये म्हणून डायरेक्ट विकली जाते. आणि यात असं म्हणतायत की ग्रामपंचायतीचा ऑपरेटर तो सांगतो तुम्हाला फॉर्म संपलेत, त्यामुळे तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल नाहीत आणि सरकारने सांगितले फॉर्म फुकट दिले पाहिजेत.
आणि अंगणवाडी सेविकेनेच केलं पाहिजे हे काम सगळं.
बरं आता आणि अंगणवाडी सेविकेनेच केलं पाहिजे सगळं.
हो, सगळं अंगणवाडी सेविकेनेच केलं पाहिजे. तर दादा, आमच्यासारख्या वयाच्या लोकांनी कुठं कुठं पळायचं?
बरं आता काय म्हणजे इथे लोड किती, साधारण लोकसंख्या किती आहे गावची?
इथं लोकसंख्या जवळजवळ 1,500 आहे आणि हो, आणि मी एकटी अंगणवाडी सेविका आहे.
आणि तुम्ही एकटे आहे की आणखी कोण आहे?
माझी मदतनीस आहे.
हा
मदतनीसला जेवण खावण, मुलं सांभाळायची, मुलं रडतात, शू सू सगळं करावं लागतं आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप लोड आलेला आहे. सरकारने हे काम जरा जरा थोडं आमचं अजून आम्ही फॉर्म सबमिट करून घेऊ, फॉर्म गोळा करून घेऊ, पण हे मोबाईलमध्ये आमचं काम आमच्या हाताने होईना.
हा
एक महिला सकाळी लहान बाळ सोडून 1 तास झाला आली तरी तिचं अजून मोबाईलवर झालेलं नाही.
बापरे. चला, इथे एका बाजूला तुम्हाला मुलं दिसतील, पाठीवरती अभ्यास करायला आलीत सकाळपासून आणि आता त्यांचा अभ्यास घ्यायचा, त्यांचं दिवसभराचं सगळं शेड्यूल लावायचं की आता हे फॉर्म भरून घ्यायचे. आणि कसं आहे, त्यांच्याकडे फक्त तीच कामं नाहीत, अंगणवाडी सेविकांना आणखी बाकी सरकारी योजना असतात त्यांची सुद्धा अंमलबजावणी करायची. इथे तुम्हाला सगळ्या महिला दिसलेल्या असतील तर ह्या फक्त ह्या मुलांचे पालक म्हणून इथे आलेले नाही आहेत. तर एकदा पासबुक पण आणलेलं दिसतंय. तर एक कुठून आलाय मला तुम्ही सांगा नक्की जरा. आणि मोबाईल पण ॲप वगैरे काढलंय. ओके, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचंच हे ॲप आहे. एकदा हे दिसलं तर फार बरं होईल. कधी आलाय तुम्ही आणि नक्की काय कामासाठी आलाय?
मी एक तास झाला आले.
हा
माझा मुलगा इथे छोटा, त्याला घेऊन येते मी.
हा
मॅडमला आता काम होत नाही ना, मॅडमसाठी हेल्पसाठी करते मी.
हा हा
तर मॅडम बोलतात की ते ॲपमध्ये बघून तास एक तास झालं मी बसले, ह्या आल्या त्यांच्या ताईंचं भरून द्यायला, पण मध्येच एरर वगैरे येतोय.
हा हा
चाललंय माझं काम, पण होत नाही लवकर लवकर.
होत नाही,
झालंच नाही एक पण फॉर्म आमचा.
अजून एक पण फॉर्म झाला नाही सबमिट.
एकही फॉर्म नाही आला तुम्ही.
नाही झाला.
आता तुम्ही यांचा भरून देताय, तुमचं झालं का तुम्ही?
नाही, मी मुलासाठी येऊन बसले, पण मॅडम म्हणल्या ते तिचं लहान मुले तिला भरून दे म्हणून बसले.
हा, तिला भरून दे म्हणून. मग आता तुमचा पण फॉर्म सबमिट नाही झालेला अजून. कधीपासून आलाय तुम्ही आता?
1-1.5 तास झाले मी येऊन बसले.
1-1.5 तास तुम्ही पण झाले येऊन बसलाय.
हो.
बरं, तुमचं झालंय का सबमिट? तुम्ही आत्ता आलायत. बरं, ठीक आहे. बरं मला सांगा, ते ऑनलाईन ॲप डाउनलोड करायचंय बरोबर सरकारने सांगितलंय, त्या ॲपवरती मात्र पटकन होईल असं सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे. तर तुमचा ॲप बद्दलचा अनुभव काय?
मी 3 दिवस झाले ॲप घेते, सारखं मला अपडेट अपडेट सांगत होतं.
हा,
ते आज झालंय अपडेट. त्यानंतर आज एक तास झालं बसले, पण एक तासात एरर येतोय सारखं. अजून सबमिट एक पण झाला नाही. सक्सेसफुली अजून एक पण नाही आलं
3 दिवस झाले ॲप घेऊन
घेऊन.
आणि 3 दिवसात तुम्हाला काय म्हणतं ते?
ते अपडेटच सांगत होते अगोदर.
हा,
मग आता आज चालू झालाय, ओपन झालाय ॲप.
ओके, म्हणजे 3 दिवसांत फायनली एरर नंतर आज ओपन झालंय.
ओपन झालाय तर अजून एक एक जणाचं भरली माहिती अजून, पण होत नाही अजून एकदा.
हा हा, अजून होत नाही.
हम्म.
बरं, हे पासबुक कोणाचं हे? ओके, हे तुमचं आहे, तुमचं भरायचं काम चालू आहे.
त्यांचं भरायचं आलंय, आधार कार्ड त्यांचंच आहे.
ठीक आहे. बरं, गावात साधारण किती लोकांचे आतापर्यंत भरून झालेत काय?
नाही, अजून कोणाचंच नाही.
अजून नाही झालंय. बरं, म्हणजे फार महत्वाचा मुद्दा आहे हा, म्हणजे या सगळ्याकडे सरकारने तितकंच लक्ष द्यावं. हे ॲप बघावं एकदा, म्हणजे या सगळ्या टेक्निकल एरर येणं स्वाभाविक आहे हा मुद्दा. पण आता त्यांना 3 दिवस झाले या सगळ्या गोष्टी करून आणि 3 दिवसानंतर सुद्धा जर अजून त्यामध्ये एरर येत असतील आणि त्याचं सबमिट होत नसेल तर फक्त ती 15 जुलैची तारीख 31 ऑगस्टपर्यंत करण्यात अर्थ नाही आहे. मला असं वाटतं की आताच्या घडीला यातले महत्त्वाचे जे सगळे मुद्दे आहेत हे मार्गी लावणं ही प्रायोरिटी असली पाहिजे सरकारची. आणि जर एका गावामध्ये हे इतकं सगळं होणार असेल तर आणखी वेगवेगळ्या ठिकाणी काय होऊ शकतं हे आपण बघू शकतो. बरं, आणखी एक महत्त्वाचं मला सांगा, ॲपमध्ये एरर येतात बरोबर, पण मग ऑफलाईन भरायचं ते असं म्हणतात की ऑफलाईनला तर इथे फॉर्म्सच अवेलेबल नाही आहेत. मग तुम्ही आणखी कुठे जाऊन आला का? तुम्ही गेला होता का कुठे फॉर्मला घ्यायला?
इथेच गेले होते पण नाही आहे आणि सासूरला पण गेले ते नाही मिळाले.
फॉर्म मिळाला नाही तुम्हाला?
नाही मिळाला फॉर्म.
पण इथे म्हणजे बाजूला ग्रामपंचायत कार्यालय आहे, मग त्यांनी काय सांगितलं?
हो, इथं गेलते. ते बोलले की इथं रहिवासी दाखला काढावा लागेल, त्याच्यासाठी 200 रुपये लागतील आणि जन्माचा दाखला लागेल म्हणून.
ओके, रहिवासी दाखला पण तुमचं गाव तर हेच आहे ना?
हो, हेच आहे, पण पैसे घेते ते ना इथं, पण दाखला दाखला नाही आहे त्यामुळं.
दाखला नाही त्यामुळे तुमच्याकडे इथे 200 रुपये मागितले.
200 रुपये मागितले ते.
ओके,
हो.
ग्रामपंचायत कार्यालयामध्ये.
हो, ग्रामपंचायत कार्यालय.
आणि त्याला किती दिवस लागतील सांगितलं?
सोमवारी मिळेल म्हणले.
सोमवारी मिळेल.
हो.
ओके, म्हणजे ते पुढच्या 3 दिवसात तुम्हाला देणार रहिवासी दाखला आणि त्यासाठी तुम्हाला 200 रुपये द्यायला लागणार.
हो.
बरं, आणि हां,
सातबाऱ्यासाठी पण म्हणले 200 रुपये लागतील आणि.
सातबाऱ्यासाठी पण 200 रुपये लागतील.
हो.
आणि फॉर्म तर शेवटी दिलाच नाही.
फॉर्म तर दिलाच नाही.
फॉर्म तर दिलाच नाही.
नाही.
बरं, ठीक आहे. आणि मग तुम्ही गेला होता का तिकडे आणायला फॉर्म?
नाही.
नाही, तुम्ही ऑनलाईनच 3 दिवस झाले आता ट्राय करताय.
मॅडमची मदत करते मी.
हां, मॅडमची मदत करता.
तर मॅडमनी सांगितलं मला, मी माझ्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ॲप घेतलाय, तर 3 दिवस ट्राय करूनंतर आज ओपन झालाय.
हां
ते आज ओपन झाल्यानंतर या ताईंचा भरते, पण तो पण एक तास झाला अजून सक्सेसफुली झाला नाही.
हां, नाही झालं अजून.
सबमिट सक्सेसफुली असं आलंच नाही अजून एकदा पण. 3 वेळा झालं मी ट्राय करते फोटो वगैरे.
आणि एकाच फॉर्ममध्ये सासू सुनाचं दोघांचं पण म्हणले भरायचं. एकाच फॉर्ममध्ये सासू सासू सुनांचं दोघांचं पण भरायचं, असं चालतंय का?
एकाच फॉर्म मध्ये सासू सुनांचं दोघांचं बरं.
नाही.
अरे बापरे.
एकाच फॉर्ममध्ये कसं शक्य होईल?
हां,
ते बोलले की एक फॉर्म देतो, दोन्हींचं बी भरा म्हणून.
एकाच फॉर्म मध्ये म्हणजे ते आता ग्रामपंचायत कार्यालय तुम्ही गेलात ते असं सांगितलं.
हो. आता तिथून जाऊनच इथं आले मी.
ओके, तिथे जाऊन तुम्ही इथे आलात, समोरच ग्रामपंचायत कार्यालय.
हो. हा, समोरच आहे.
अरे बापरे, बरं ठीक आहे.
फार म्हणजे मला असं वाटतं की अंगणवाडी सेविकांचे प्रॉब्लेम्स वगैरे हा सगळा मुद्दा ठीक आहे, पण मुळात ही जी ज्या पद्धतीने ह्या सगळ्याची ॲडव्हर्टाईज केली जाते ना, त्याच्यापेक्षा सत्य किती फारकत घेणार आहे हे या महिलांच्या, आणि मला असं वाटतं की सरकार ज्या पद्धतीने ही योजना राबवण्याचा प्रयत्न करतंय किंवा निवडणुका सामोरं ठेवून आम्ही काहीतरी एक फार मोठं प्रोजेक्ट करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय ना, ते त्याच्या विपरीत हे सगळं मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला चाललंय. अर्थात योजनेचा फायदा किती लोकांपर्यंत पोहोचेल हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल, पण आत्ताच्या घडीला योजनेचा लाभ मिळावा यासाठीची जी तडफड आहे ना किंवा यासाठीचा जो स्ट्रगल आहे ना, तो स्ट्रगल जास्त आहे. तो स्ट्रगल कमी व्हावा यासाठी सरकारने प्रयत्न केला पाहिजे. आणि अर्थात मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे आपल्या लाडक्या व्यक्तीसाठी आपण काय करावं हे मुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने आवर्जून या सगळ्याचा विचार करावा. कॅमेरा पर्सन गोपाळ हळणेसोबत मी ओंकार वाबळे, पुरंदरमधून, Mumbai Tak.